नेमकं काय याचं कारण आहे आणि या मेळाव्यामध्ये आज कोणाकोणाचं मार्गदर्शन इकडे होणार?
खरं तर सरकारने ज्या विविध योजना जाहीर केलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी तिन्ही पक्षांचे एकत्रित हा मेळावा आहे आणि सर्वच नेते या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत.
सर, लोकसभेच्या निवडणुकीनंतर हा पहिलाच मेळावा होतोय तिन्ही पक्षाचा एकत्रित. आता 13 तारखेला पंतप्रधान देखील येणार आहेत, त्यावेळी देखील तिन्ही पक्ष एकत्रित असतील. काय वाटतं, या मेळाव्यामुळे पुन्हा एकदा कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन होईल?
मनोमिलन तर आहेच, परंतु अधिकचा उत्साह निर्माण होईल, कारण ज्या योजना जाहीर झालेल्या आहेत त्या लोकाभिमुख योजना आहेत आणि त्याच्यामुळे लोकांचं खूप मोठं हा पाठिंबा सर्व मिळतोय, लोकांना न्यायसुद्धा मिळतोय. परंतु आम्ही नेहमी खूप चांगलं काम करतो, परंतु लोकांपर्यंत ते पोचतंच असं काय नाही आणि लोकांपर्यंत ह्या योजना पोचल्या तर लोकांना त्याचा लाभ घेता येईल आणि त्या दृष्टीनेच हे मार्गदर्शन आहे.
सर, आज की जो बैठक बुलाई गई है वो किस संदर्भ में बुलाई गई है और क्या कुछ आज के टॉपिक ऑफ डिस्कशन रहेंगे?
देखिए, जो योजनाएं आम आदमी के लिए हमारे सरकार ने दी हुई है, जिसमें महिलाओं के लिए योजना है, अपने फार्मर्स के लिए है, युवाओं के लिए है, तो ये सब जो हमारी स्कीम्स है वो लोगों तक पहुँचे, इसके लिए कार्यकर्ताओं को भी एक्टिव होना पड़ेगा, लोगों तक पहुँचना पड़ेगा और उसके बारे में मार्गदर्शन आज के इस तीनों पार्टी के इकट्ठा मार्गदर्शन किया जाएगा.
Thank you.